Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. करगणी येथील सभेत गोपीचंद पडळकर यांनी माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख व अमरसिंह बापू देशमुख यांच्यावर अतिशय जहाल भाषेत जहरी टीका केली होती. त्यानंतर राजकीय क्षेत्रात अनेक प्रतिक्रिया उमटल्या होत्या. पण या जहरी टीकेनंतर देशमुख गट काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते व आटपाडीत अमरसिंह बापू देशमुख व भारततात्या पाटील यांनी राजेंद्र अण्णांची जंगी प्रचार रॅली काढली. आटपाडी शहरातून भव्य रॅली जात असताना घोषणांनी परिसर दणाणून सोडला. रॅलीची सांगता झाली आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर अमर बापूंनी बोलायला माईक हाती घेतला आणि प्रत्येकाचे लक्ष अमरबापू देशमुख यांच्याकडे लागून राहिले. पण बापूंनी मुख्यमंत्री आणि शरद पवार येणार आहेत, त्यानंतर आटपाडी तालुका काय आहे हे सगळ्यांना दाखवून देतो असे म्हटल्याने राजकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
त्याबद्दल उमेदवाराच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि काही मंडळींचं म्हणणं होतं की थोडंसं बोला, पण पण काल एकाची झाली, अजून दोघं तिघं बोलणारीच तर राहिली बाकीची. आणि आता उद्याच्याला माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे 2 दिवसात मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब येणार आहेत, सन्माननीय पवार साहेब येणार आहेत आणि उमेदवारांनी सुद्धा बोललं पाहिजे ना काहीतरी दोन्ही. हा, मग तालुक्याच्या वतीनं अमरसिंह देशमुख बोलेल, तोवर बोलणार नाही.
आत्ताची सभा आणि त्या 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 ह्याच्यात आटपाडी तालुका काय आहे सगळ्यांना दाखवून देतो, एवढंच सांग. की आपली आजची रॅली संपली एवढं जाहीर करतो. धन्यवाद.
गाव वस्ती सगळे तोडू नका. 8 दिवस आपल्याला राहिलेला आहे. सगळ्यांनी प्रत्येक ठिकाणी.